दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं, माझ्या कामधेनू गाईचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं, माझ्या कामधेनू गाईचं. गाई म्हशीनी भरलाय गोटा, गाई म्हशीनी भरलाय गोटा, दह्या दुधाचा नाही हो तोटा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची मला लय घाई, दही दूध विकण्याची मला लय घाई. आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं, माझ्या कामधेनू गाईचं. जय श्री कृष्णा दोस्तों, आज आपण दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, बिगर पाण्याचं माझ्या कामधेनू गाईचं ही गवळण आपल्या अध्ययनासाठी आपल्या समोर प्रस्तुत केलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी Hari Udyog या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Hari Udyog परिवाराशी जोडून राहा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ आम्ही जे अपलोड करणार आहोत ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. जय श्री कृष्णा.